म्हटलं काय? आणि माझं पहिलं प्रश्न होता, मी एकटीच आहे की अजून पण मुली आहेत? ती बोलली की नाही, तूच आहे शॉर्टलिस्टेड, तू आणि ती अशी. आपण लुक टेस्ट करतो टू सी की कसं फोटोज कसे वाटतील. आणि मला खूप टेन्शन आलं because everybody knows how good looking he is. तर मला खूप टेन्शन होतं की जर मी नाही उद्या फोटोजमध्ये छान दिसले तर त्यांना नाही कोणी चेंज करणार आहे, मी चेंज होणार आहे.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका Navri Mile Hitlerlaच्या सेटवर आणि त्यानिमित्ताने आत्ता दोघं जण माझ्याबरोबर आहेत, वल्लरी आणि Rakesh sir. Hi, कसे आहात?
Hello.
Welcome to our set.
Thank you. कसे आहात?
किती छान थंड ठिकाणी बोलवलं तुला.
<laughs>
It's so cold. It's cool.
Cool, we're cool.
Be cool.
मला सांगा कसे आहात आणि सेटवरती आता सध्या जे एक तुमच्या मला वाटतं मालिकेचं जे एक ती टॅगलाईनच आहे की इम्परफेक्ट नात्याचा एक परफेक्ट जो एक track, जे perfect love Story जी आता चालू होते, त्याबद्दल एक काय सांगाल?
Imperfect जोडीची perfect love story.
आणि सेटवरती साधारण आता कसं वातावरण आहे? छान एंगेजमेंट वगैरे आहे, मस्त मनाविरुद्ध जरी असेल तरी ऑफस्क्रीन तर तुम्ही मजा इथे करतच असाल.
ऑफ स्क्रीन आम्ही खूप मजा करतो.
नाही, खूप म्हणजे हसत होता आता पण एंगेजमेंटचा सीन करता करता आमच्यामुळे कट होत होते, कारण की आम्हाला हसू येत होतं.
हो. आणि खूप मिस्टेक्स खूप होतात आणि गोड मिस्टेक्स होतात सगळ्यांकडनं.
आणि सगळी कास्ट ना एकत्र आली की काय होतं की कोणा ना कोणाचं काही ना काहीतरी चुकतंच. आमची किती 10-12 लोकांची कास्ट आहे, त्यामुळे रिटेक्स होतात, आम्ही हसतो, मी पडते.
नाही, कारण की सगळ्या एक सांगतो, या सेटवर सगळ्यांचा सेन्स ऑफ ह्युमर एवढा क्लास आहे. Everybody is so funny. आम्ही डेलिबरेट फनी नाही, असे ओघाओघाने फनी आहेत ते.
वन
पर्सनॅलिटी फनी
पर्सनॅलिटीज फनी आहे.
लाईनर्स निघतात का मध्ये मध्ये?
वन लाईन मग इनोसंटली निघतात आणि असं एफर्ट पण करत कोणी टाकत नाही असं फनी व्हायचं, पण ते होऊन जातं असं. I think everybody is छान सेन्स ऑफ ह्युमर आहे सगळ्यांचा.
क्या बात है. तर हसत खेळत शूट चालू असतं म्हणजे तुमचं.
ॲब्सोल्युटली.
पण वल्लरी आज एवढी छान दिसते, काही कॉम्प्लिमेंट दिली तिला आल्यावर?
हां.
सगळे हेच म्हटलं.
सगळे तेच म्हणा. मी म्हणलं मी नाही चांगलं दिसत, तीच चांगली दिसते का आज? नाही नाही, ती खरंच चांगली दिसते. She is always look good या. तिचा फेस खूप कॅमेरा फ्रेंडली आहे, तिचे डोळे मस्त बोलतात आणि तिचं गुड स्क्रीन प्रेझेन्स खूप चांगला आहे तिचा. त्यामुळे ती I think whatever she wears and everything, तिची हाईट आहे, टॉल आहे, तर personality wise I think she is camera loves her.
हो.
So त्यामुळे she is very safe with your future.
Thank you.
क्या बात है.
Safe with me.
<laughs> पण तुला
Excellent with your future.
Thank you.
Brilliant with your future.
<laughs> पण वल्लरी, तुला माहिती आहे का, जेव्हा मी पहिल्यांदा सरांना भेटले होते या मालिकेच्या निमित्ताने, त्यावेळेस सर एकटेच होते, तू नव्हतीस तेव्हा, कारण का तेव्हा रिव्हील केलं नव्हतं की म्हणजे नायिका कोण आहे.
हो.
तर तेव्हा ना सरांनी तुझं खूप कौतुक केलं होतं आणि त्यांनी सांगितलेलं की मी नाव नाही सांगणार, पण तुम्हाला नंतर कळलंच, पण जी माझ्याबरोबर आहे ती इतकी छान काम करते की ती पुढे जाऊन खूप मोठी अभिनेत्री होणार आहे, असं त्यांनी मला तेव्हा सांगितलेलं.
अरे हो, मी बोललो होतो.
हो. मला सांग, जेव्हा पहिल्यांदा तुला कळलं की राकेश सरांबरोबर काम करायचं आहे, तेव्हा तुझी रिॲक्शन काय होती? कारण का राकेश सर म्हटल्यावर की आपल्याला कसं बॉलिवूडमध्ये एवढं काम केलं आणि आता मराठीमध्ये वगैरे एक थोडं आपल्याला एक टेन्शन येतं कधी कधी किंवा नर्वसनेस येतो.
हो, मला पण आला होता नर्वसनेस. मला फोन आला होता आमची जी क्रिएटिव्ह म्हणाली तिचा की आपल्याला उद्या लुक टेस्ट आहे वल्लरी तुझी. म्हटलं कोणावर? तर Raqesh Bapat. म्हटलं काय? आणि माझा पहिला प्रश्न होता मी एकटीच आहे की अजून पण मुली आहेत? ती बोलली की नाही तूच शॉर्टलिस्टेड, तू आणि ती अशी. आपण लुक टेस्ट करतो टू सी की कसं फोटोज कसे वाटतील. आणि मला खूप टेन्शन आलं because everybody knows how good looking he is. तर मला खूप टेन्शन होतं की जर मी नाही उद्या फोटोजमध्ये छान दिसले तर त्यांना नाही कोणी चेंज करणार आहे, मी चेंज होणार आहे, असं मला वाटत होतं. पण ऑफकोर्स म्हणजे लुक टेस्ट छान झाली आणि त्यांनी मला खूप कम्फर्टेबल केलं फर्स्ट टाइमच. आणि मी मगाशी म्हटलं की मलाच काही वाटत नाही की मी कोणातरी सेलिब्रिटीबरोबर शूट करते. He is a very normal person, come with no baggage आणि एकदम ते सगळ्यांबरोबर बसतील, मज्जा करतील, कायम वातावरण त्यांना लाईट ठेवायचं असतं सेटवर, which helps. आणि ते he is very kind to say की मी खूप छान करते आणि असं, तर he is very sweet आणि ते कायम सगळ्यांचं कौतुक करतात. But the way he carries himself, त्यांचं कायम पॉश्चर आणि he has दिस काय म्हणतात ऑरा असं ते क्रिएट केलं आहे एजेचं. सो ते तसं करतात म्हणून I get the energy to do what I do.
Sweet. नाही पण serious, it's everybody is give and take यार.
Team work.
Team work आणि सगळेजण I think everybody is very expert in creating auras here. <laughs> Yeah, it's a beautiful set, touch wood.
True. पण तुम्हाला म्हणजे बॉलिवूडमध्ये तर तुम्ही काम केलंच आहे, पण आता इथे मराठीमध्ये आपल्या भाषेमध्ये काम करताना एक काय मोठा एक फरक काय जाणवला किंवा असं काय जास्त चॅलेंजिंग काय वाटलं?
चॅलेंजिंग असं नाही आहे. इनफॅक्ट बरं वाटतं की आपल्या लोकांमध्ये आल्यासारखं वाटतं की जे आपलं मदर टंग आहे, तुमची मातृभाषा आहे, तुम्ही ज्याच्यात वाढला आहेत, ज्या कल्चरमध्ये वाढला की ते तुम्ही त्याच्या टचमध्ये आता परत आलाय. सो ते एक अभिमान, जाज्वल्य अभिमान म्हणतो ते आहे आता की सडनली एक it's a feel good factor की I am back home असं वाटतं. तर त्यामुळे that's yes different आहे मराठी आणि हिंदी बोलताना. कारण की मराठी कसं की युजुअली आता, कारण की आत्तापर्यंत मी हिंदी मालिकेत किंवा हिंदी फिल्म्समध्ये याच्यामध्ये करत गेलेलो होतो. त्यामुळे मग ती सवय एक तर जाते मराठी स्क्रीनवर बोलायची. पण आता पुढे आधी काय ते 1-2 दिवस काही एक आठवडा वगैरे मला थोडंसं अवघड होत होतं प्रोजेक्ट करायला. पण ते जमलं शेवटी की एक आठवड्यानंतर I think director आमचे खूप चांगले आहेत. तर त्यांनी खूप एफर्ट टाकले सगळ्यांच्या परफॉर्मन्सेसवर आणि स्पेशली माझ्या. सो एक छान एफर्ट झाला त्यांच्याकडनं, माझ्याकडनं आणि ते आता जमून आलं आणि ते आता खूप चांगलं वाटतंय अशा एन्व्हायरमेंटमध्ये काम करायला.
क्या बात है! वल्लरी, मला सांग की सरांबद्दलची अशी एक कोणती गोष्ट आहे जी तुला सेटवरती आल्यानंतर किंवा त्यांना भेटल्यावर, ओळख झाल्यावर नव्याने कळली, की जी अजून आम्हाला माहीत नाहीये?
<laughs>
<chuckles>
He is a foodie.
ओ.
ना, you're a foodie. He likes food आणि त्यांना फक्त खायला आवडत नाही, he will also order food for everybody. म्हणजे तुला काय आवडतं, हे आवडतं, ठीक आहे मी आज ऑर्डर करतो.
हां.
भारतीताई आमच्या आहेत, त्यांना पण खूप गोड आवडतं, मग ते त्यांच्यासाठी ऑर्डर करतं. सो he I think सगळ्यांना माहीत नसेल, is very big foodie आणि he not only likes to eat but also त्यांना खिलवायला पण आवडतं सगळ्यांना.
हां.
<laughs> या.
खवय्या म्हणजे.
अगदीच.
आता मालिकेमध्ये एक छान वेगळं वळण आलंय आणि आता मनाविरुद्ध का होईना पण आता ही एंगेजमेंट होतेय. मला सांगा, leela आणि AJ म्हणून कसं वाटतंय? आता तुमच्यामधलं जे नातं आहे ते हळूहळू बदलणार आहे. म्हणजे जरी तुम्ही सांगितलं असेल की जरी नावाला आपली एंगेजमेंट असेल, आपला तसा काही संबंध नसेल एकमेकांशी, पण तरीसुद्धा एक काहीतरी एक असतं की आता फायनली होते एंगेजमेंट आणि तिची बहीण मेन. सो हा सगळा आम्हाला ट्रॅक कसा बघायला मिळणार आहे?
इंटरेस्टिंग आहे पुढे खूप. In fact see, it's a very fast paced show की तुम्ही आता कोणतरी मला म्हणत होतं की आमचा जो प्रोमो डिरेक्टर आहे मनोज बापट, आपला याचा
हां.
नाही,
आम्ही झीचे जे प्रोमोज केले, त्याची आई बघते सिरियल खूप आवर्जून आणि ती मला 2 दिवस तिने पाहिलं नव्हतं आणि तो म्हणाला, मनोज म्हणाला की अरे तिसऱ्या दिवशी पाहायला गेलं तर तिथं म्हणलं काय झालंय, कुठे गेली सडनली सिरियल ही? ती नॉर्मली कसं सिरियलमध्ये कळतं की एक ट्रॅक असतो तर ते चाललेलं असतं, ते तुम्हाला एक संदर्भ लागतो की कुठे where we have missed out from.
बरोबर.
So पण इथे असं होत नाही की तुम्ही 2 एपिसोड 1 एपिसोड मिस केला की ते फटकन we just तुम्ही कुठल्या कुठे चालले गेले.
miss होतात मधल्या गोष्टी.
म्हणजे इट्स पेस खूप आहे आमच्या शोचा, लागोपाठ काही ना काहीतरी होत असतं. इट्स नाही रेंगाळत बसत नाही कुठेच. त्यामुळे आम्हाला ती सेटवर ते काम करताना मजा येते. अरे हे कधी झालं की as actors also we are like surprise at times की त्यामुळे आम्हाला पण स्क्रीन प्ले वाचणं खूप गरजेचं असतं ॲज ॲक्टर्स की not just माझे सीन की सगळ्यांचे सीन्स वाचणं एकत्र, की एक समा बांधला जातो की एक प्रत्येकाचं एक रोल काय आहे, माझी त्याच्याबरोबर ह्याच्यावर सगळ्यांच्याबरोबर इक्वेशन एक आहे.
राईट.
सो आता ते नसतं कळलं की आता परवा ते एंगेजमेंटचं होतं, ती रिंग तुला द्यायला तुला सॉरी बोला <laughs> नाही, तू इंटरव्ह्यू नंतर येणार.
बट नको ना, पण ते आला तर आधीच नको, आपला वेळ एंगेजमेंट ट्रॅक नको.
एखादा सीन हां. <laughs>
Don't.
So असंही काहीतरी होतं तेव्हा मी कळलं की हे मी का करतोय आणि त्यानंतर मला कळलं एपिसोड पाहिल्यानंतर मी तो स्क्रीन प्ले वाचला होता. तर एपिसोड मी पाहिला, ओ अच्छा म्हणून मी असं केलं होतं.
ओ.
सो that's why त्याच्यावरून मला कळलं की I have to be completely well versed with the complete screenplay, नाही तर मला पण मी मिस आउट करीन काहीतरी आणि मग ते रिॲक्शन भन्नाट येतील काहीतरी.
हां.
हो
थोडंसं रिव्हील केलं गेलंय चुकून, पण ठीक आहे, आपण वाट बघूयात पुढे काय घडतंय त्याची.
हो
हा येईल उद्या, एवढं फास्ट आहे आपला शो, उद्या येईलच.
नाही हा उद्या
<laughs> लगेच.
<laughs> हां.
उद्या
पण दोघं आता इतकं छान, तुमचं बॉन्ड इतका छान आहे. मला सांगा की एकमेकांच्या खऱ्या आयुष्यामध्ये, आता वल्लरी आणि राकेश म्हणून एकमेकांच्या खऱ्या आयुष्यात भावी पार्टनरला जर काही कुचकट सल्ला द्यायचा असेल तर काय द्याल? गमतीशीर हो, एखादा मजेशीर सल्ला द्यायचा असेल.
You go first. I'll go first.
You go. Younger first.
Younger first. तेच I just continue जे मी मगाशी म्हटलं ना, he is a foodie. So जर किंवा असं मेक हिम फील गुड किंवा सॉरी म्हणायचं असेल, काही गडबड झाल्यावर, I think he should cook something or make something.
पण हे कुचकट नाहीये ना, हे छान सांगितलंस तू.
मग छानच आहे, कुचकट काय देऊ मी?
म्हणजे असं एखादी त्यांच्याशी काही मजेशीर सवय असेल किंवा हे तर तुला समजा सांगायचं असेल की हा हे असं आहे हां, असं.
हो, जर एकदा जर हां, जर if he catches you doing something stupid किंवा असं काहीतरी embarrassing, he will not forget it.
हां.
<laughs> He will never forget it. म्हणजे कदाचित तुम्ही विसराल, हां, तुम्ही विसराल की तरी काल मी असं मूर्खासारखं बोलले किंवा माझ्याकडनं काही गडबड झाली.
म्हणजे समोर फक्त चांगलंच वागलं पाहिजे.
He will not forget it.
असं झालंय तुझ्यासोबत?
ते सगळ्यांबरोबर होतं ते सगळं. ते दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, त्याच्यानंतर 10 दिवसांनी he will remember and he will tease you.
आई गं!
So be aware.
Yeah, that's me. Yeah, that's completely. तिच्या इथं ही एवढी इनोसंट आहे की तिला कळत पण नाही मी तिची मस्करी करतोय वगैरे कधी. <laughs>
अच्छा, ओके.
Yeah. आत्ता सांगितलं तुला कळलंय बघ.
अच्छा.
या कुचकट असं काय काय सांगू?
कुचकट असं काहीच नाही.
काहीच नाही आहे.
नाही गं, बिचारी खूप इनोसंट आहे.
फक्त चांगलंच बोलायचं ठरवलंय का?
हो,
हा, बघ ना, कॅरेक्टर मध्ये लीलाने सांगितलंय कुचकट आहे, बट AJ नाही.
नाही, पण आम्ही असं नाहीच आम्ही जनरली I think real लाईफमध्ये मला कुचकट असं कधीच आम्ही खेचू एकमेकांचं, म्हणजे असं मजेमध्ये, पण असं असं काही माहीत नाही काय, जेव्हा होईल तेव्हा सांगेन नक्की.
हां, म्हणजे असं मजेमध्ये, असं सीरियसमध्ये कुचकट.
I will tell you.
बरं, पण हा किस्सा काय मला एकदा एखादा ऐकायला आवडेल, की काय असं लक्षात ठेवलेलं आणि नंतर आठवण करून दिली?
खूप आहेत, म्हणजे असं एक स्पेसिफिक सांगता येत नाही की एक असं छोट्या छोट्या गोष्टी होऊन जातात ते.
हा, असं एक स्पेसिफिक नाही. ते गुरुजी मंदिरातले, ते नाही पण नाही म्हणू नाही शकत आपण.
काय आता? हो, आमचं
He will also no.
नको नको रे, त्यांनी पाहिलं तर त्यांना वाईट वाटेल थोडं.
गुरुजी बघत असतील तर जाऊ द्या.
<laughs> नको.
He was an actor, but no. But see, हेच आहे कारण आम्हाला फक्त आमचे इनसाइड जोक कळतात.
<laughs>
सर, तुम्ही मागच्या वेळेस म्हणाला होता की तुमच्या आईची इच्छा होती की तुम्ही मराठीमध्ये आणि मालिकेमध्ये काम करावं छोट्या पडद्यावर आणि आता मालिका फायनली सुरू झाली आणि तुम्ही तेव्हाही म्हणाला होता की तुमची आई सगळ्यात जास्त खुश आहे. पण आता आई मालिका रोज बघत असेल तर आईचा प्रश्न काय असतो साधारण? रोज काही विचारतात काकू की आता पुढे काय घडणार आहे किंवा त्यांच्या काही रिॲक्शन्स असतात?
आई ना, आई सांगते मला सांगू नकोस पुढचं.
ओ.
ओ
<chuckles>
आई
you lucky. माझ्या आईचं उलट आहे.
उलट आहे.
ती मला विचारते, आता काय म्हणाल पुढे, तू काय, तू पाणी थुकायचा प्रोमो गेला. म्हणजे तू पाणी काय थुकलंस, मग आता ते काय करणार, तुला मारणार आहेत का? म्हटलं आई तू बघ.
मारणार आहेत. सर्व मारणार.
माझ्याकडे उलट आहे, माझ्याकडे उलट आहे.
नाही, आई म्हणते नो नो नो, सांगू नको, सांगू नकोस, प्लीज नको सांगू नको. She is very different.
ते मस्त आहे. This is very sweet.
ती म्हणते नको, खूप फास्ट चालली आहेस, मला मी अवॉइड, मी एक पण मिस नाही करू शकत, नाही तर कुठल्या कुठे जातेस तुमचा शो. सो शी is, लोक तिला खूप अप्रिसिएशन मेल्स येत आहेत, म्हणजे मेसेजेस येतात नातेवाईकांकडनं वगैरे, आणि ते गाणी खूप आवडतात, परफेक्ट परफेक्ट ते लागतं मागे, तर त्यामुळे ते बिल्डिंगमध्ये अख्ख्या तेव्हा 10 वाजता तेव्हा सगळं तेच ऐकू येतं आमच्याकडे.
हो.
So she is very happy, she is become a star now, she is basking in the glory now.
क्या बात है. <chuckles> मराठीमधले असे कोणते कलाकार आहेत ज्यांच्याबरोबर तुम्हाला भविष्यामध्ये काम करायचंच आहे किंवा आवडेल तुम्हाला करायला?
मी एक फिल्म केली होती वृंदावन. त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांवर मला काम करायचं त्यांच्या सगळ्यांवर मी काम करून झालो. मामा अशोक सराफ, but I love that man. I mean, he is something else. मग महेशजी आहेत, मग शरद पोंक्षे होते, मोहन जोशी होते, सगळे दिग्गज जे होते ते त्यांच्या, हा भारत गणेशपुरे पण होते, त्यामुळे ते मजा खूप केली आम्ही. सो आहे, मग अजून खूप आहेत म्हणजे मराठीमध्ये भरलेले आहेत सगळे, म्हणजे सगळे गुरु आहेत यार. तर त्या कोणावरही म्हणजे I mean I would love to work with somebody I can learn from.
क्या बात. Imperfect नात्याची परफेक्ट लव्ह स्टोरी आहे तुमची. तर मला सांगा, एकमेकांमधली अशी कोणती गोष्ट आहे की जी तुम्हाला वाटतं की ही आपण पण घेतली पाहिजे किंवा आपण पण हे शिकलं पाहिजे, तर आपण पण अजून जास्त परफेक्ट होऊ?
You go elder first.
हिच्याकडनं I think तिचं पाठांतर आणि command over the dialogues, delivery, diction, म्हणजे तिचा चांगला थ्रो आहे व्हॉइसचा वगैरे. That's something to take home.
So मला असं वाटतं की stance, the he carries himself ना, not even for a minute he's out of his character or out of his aura. Even when he's sitting or like now also when he's sitting, he will sit with a stance and he's always very uptight. I really like that because मी अशी नाही आहे, मी पटकन कॅरेक्टर सोडते, बट he will always असं होल्ड his posture.
मी तिला सांगते पण असं
आणि मग ते मला सारखं तू वाकू नको, सरळ उभी राहा.
सरळ उभी राहा, सरळ उभी राहा, तिला असं सरळ करतोय.
That is that.
मला माहिती आहे तू दागिने घातले तर सगळं हेवी होत असेल तुला सगळं, पण म्हटलं
But that I would like to take from him.
मालिका सुरू झाल्यानंतर तुम्हाला काय काय प्रतिक्रिया आल्या प्रेक्षकांच्या? म्हणजे DM झाले असतील खूप सारे किंवा त्या कॅरेक्टरवरती भरपूर काय काय सांगितलं असेल लोकांनी?
जबरदस्त आलंय. खूप खूप खूप, म्हणजे लिटरली ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स आहे तो ॲक्च्युली. माझे ते इंस्टाग्रामवर मराठी फॅन्स एवढे नव्हते, मराठी आडनाव कोणाचे एवढे नव्हते माझ्या फॅन लिस्टमध्ये. आता सडनली ते फॅन लिस्टमध्ये सगळे मराठीमध्ये बोलायला लागले ते मेसेजेसवर, DMsवर किंवा कॉमेंट्सवर पण. आणि ते ऐकून, ते बघून खूप बरं वाटतंय की आपली लोकं मला आता फॉलो करायला लागली आहेत. सो एक खूप चांगला रिस्पॉन्स येतो, कारण की ते लायकिंग the character, show त्यांना आवडला आहे बेसिकली. आणि होतं हळूहळू ग्रो होतं आहे सगळं, तर त्यामुळे we happy, God's been kind to us की लोकांचं प्रेम मिळतं एवढं.
बॉलिवूडमधून कोणाकोणाचे आले रिप्लाय? तिथल्या मित्रमंडळींचे आले असतील मेसेजेस?
ते बॉलिवूडमध्ये बेसिकली ॲक्टर्स एकमेकांना कधीही कॉम्प्लिमेंट करत नाहीत किंवा त्यांना सांगत नाही एकमेकांना की अरे तू छान काम करतोयस वगैरे, because कोणाला बहुतेक वेळ नसतो बघायला एक तर.
असं प्रोमो वगैरे आल्यानंतर
प्रोमो करायला ते म्हणतात की तेवढं बोलतात, पण असं कोणी फॉलो करत नाही की तुम्ही सिरियलमध्ये काम करता. आणि एक तर आणि मराठी त्यांना कळणार पण नाही हिंदीच्या बॉलिवूडच्या लोकांना, म्हणून मी चॅनलला म्हटलं सबटायटल्स द्या याच्याबरोबर.
एवढा वेळ पण नसेल मिळत.
झी 5वर बहुतेक आहे पण सबटायटल, प्रीमियर सबस्क्रिप्शनला आहेत सबटायटल्स बहुतेक. प्रीमियर आहे.
प्रीमियमला आहे. हां, तर नॉर्मल याला नाही तो. तर त्यामुळे मग आता आजकाल ते फॅन्स बघायला लागलेत किंवा बाकीचे फ्रेंड्स पण ते म्हणतात, अरे एखाद दोन बघणार एपिसोड मी सबटायटल्सनी. सो आहे, त्यांना प्रोमो वगैरे खूप आवडले सगळ्यांना.
फॅन्स तर खूपच छान आणि फक्त Instagramच नाही, म्हणजे आता रस्त्यात पण येता जाता असं पटकन कोणीतरी ओळखतं, leela म्हणतं किंवा विचारतं तुमचे अंकल कुठे आहेत वगैरे. लोकं they are very sweet आणि this feeling is also very new. आणि माझं कसं होतं, मी आता शिफ्ट झाले शूटिंगसाठी ठाण्यात, तर माझं काही सेट ते म्हणजे घर ठाण्यातलं एवढंच माझं असतं. पण आईला खूप लोक, म्हणजे घरच्यांना खूप लोकं सांगतात, भेटतात. सो खरं माझ्यापेक्षा जास्त प्रतिक्रिया त्यांना येतात आणि मग ते प्रत्येक गोष्ट मला फोन करून सांगतात की हे म्हणाले, ते म्हणाले. छान वाटतंय.
किती भारी गोष्ट आहे ना, पण आपल्याला त्या कॅरेक्टरच्या नावाने लोकं ओळखतात आणि त्यामुळे आपल्या आई-वडिलांना फारच म्हणजे अशी एकदम अभिमानाची गोष्ट आहे. फार छान वाटतंय.
हो.
आणि मला असं वाटतं तुमचं जे छान इतकं ऑनस्क्रीन बॉन्डिंगसुद्धा आहे, मला वाटतं ते त्याच्या मागचं एक राज आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यामुळे हा बॉन्ड असाच ठेवा.
It's team, सगळ्यांचं टीम आम्हाला खूप छान भेटली.
हो.
खरंच खूपच सुंदर छान लोक आहेत ते.
म्हणजे मी पण आल्यापासून बघते ना, असं छान वाटतंय एकदम, असं सगळे मिळून मिसळून काम करतायत आणि
लाईक अ फॅमिली वाईब आहे आणि खूप
आणि कधी ओरडाआरडा नाही आमच्या सेटवर, कोणी चिडत वगैरे नाही, असं एकदम पीस आणि हार्मनीमध्ये काम करतो आम्ही.
तर सर मला सांगा, तुम्ही रीलमध्ये कधी दिसणार? म्हणजे ह्यांची रील्स तर आम्ही बघतोच आहोत सतत, पण कधी तुम्ही कधी दिसणार आहात?
हो, everybody wants to know.
The nation wants to know.
<laughs>
नाही, मला I am not a reel person and all that. वय झालंय माझं रील वील करायचं तर त्यामुळे.
Please, please.
हा? काय ऐकूच नाही आलं.
<laughs> नाही, मला कळत नाही.
<laughs>
मी खूप जरा एम्बॅरेस होतो रील्स वील करताना. तर मला हां, मी करू आता.
But now we have decided.
आता मला अतिच यंग लोक माझ्या आजूबाजूला आहेत सगळी, त्यामुळे I might be doing that soon.
आता लवकरच एखादं रील तरी आलं पाहिजे. <laughs> ठीक आहे, सो आम्ही वाट बघू याची. पण तोपर्यंत मालिकेमध्ये छान आता काहीतरी एक घडणार आहे, नवीन एक ट्विस्ट येणार आहे, त्याची सुद्धा आम्ही तितकीच वाट बघतोय. त्याच्यामुळे जाता जाता प्रेक्षकांची ती जी उत्सुकता आहे ती थोडीशी कमी करायची असेल तर जाता जाता एक काय सांगाल त्यांना? दोघं मिळून.
काहीतरी म्हणजे जे होणार आहे ना पुढे, <laughs> मी एवढंच म्हणेन की साखरपुड्यापर्यंत पोचलो असलो तरी साखरपुडा काही सरळसोट होणार नाहीये दादा.
हो.
थांबा.
हां.
साखरपुडा सरळसोट होणार नाही, म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल तर नाहीये. खूप ट्विस्ट अँड टर्न साखरपुड्यात पण येणार आहेत, ते खूप मजेदार असतील, एवढंच म्हणेन.
हो. मस्त मी मम
मम.
मग.
मम.
Thank you so much and wish you all the very best.
Welcome.
Thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.